वर्षापूर्वी याच भागातून आपण संजय कदमांची निवडणूक लढवली लढवली ना या भागातून मी आमदार उमेदवार होतो पण पलीकडच्या भागातून होतो ना आज ते संजय कदम कुठे आहेत संजय कदम कुठे आहेत अरे संजय कदम आहेत कुठं छमछमच्या बाजूला आहेत ना रामदास कदमांच्या बाजूला गेलेत ना संजय कदमांची भाषणं तुम्ही ऐकली काय रे बावणी यापूर्वी ऐकलीत ना त्या संजय कदमांनी त्या रामदास कदमांची मागणं पूर्ण वरण खाल्लं पडून पाय मागून आतून बाहेरून एवढी तरी इज्जत शिल्लक ठेवली काय हो काय सोलून रामदासला सोलपडावं लागत आहे काढली का नाही मी अनेक वेळेला संजय कदमांना म्हणायचो भाषण झाल्यानंतर की संजय राव अशा प्रकारची भाषा वापरणं बरोबर नाही ही, ही भाषा योग्य नाही तुम्ही रामदास कदमांच्या बाबतीत जी भाषा वापरता त्यांच्या मुलाच्या बाबतीत जी भाषा वापरता ही भाषा योग्य नाही ते म्हणाले तुम्हाला माहीत नाही हा त्याच्या योग्य तिच्या पुढचा आहे रामदास कदम त्याच्या पुढचा आहे रामदास कदमांना मला सांगायचं आहे गा। तुम्हीही लोकांनी विचार करा की दोस्ती कोणाबरोबर करावी कोणाच्या मांडीला मांडी लावून बसावं कोण नेता आपला मानावा कोणाचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा तुम्ही सत्त विहक बुद्धीला स्मरून तुम्ही तुमच्या विचारलं पाहिजे कोणीतरी सांगण्यापेक्षा काय कमी काय पडलं होतं रामदास कदमाना संजय कदमाना गरज होती मी मान्य करतो रामदास कदमाना काय कमी होत पैसे कमी का चालू नव्हती मुलगा निवडून आला होता राज्यमंत्री होता तुम्ही सुद्धा तुमचं आता झालं तरी सुद्धा तुमचा आत्मा तडबडतोय पण चार वेळा नाही सहा वेळा आमदार झालात विनोदी पक्षनेते काय विनोदी ना पक्ष नेता झालात पर्यावरचे आमदार मंत्री झालात पर्यावरचे मंत्री पर्यावरण म्हणजे पर्यावरती प्यावरण पर्यावरण पर्यावरण त्याचे मंत्री तुम्ही झालात एवढं सगळं मिळाल तर तुमचं भाषण काय उद्धव ठाकरे माझ्या पोरला संपवायला बसले उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली उद्धव ठाकरेंनी हे केलंय उद्धव ठाकरेंनी ते केलंय अरे संजय कदमानी तर रामदास कदमाना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये दहा भाषणामध्ये की रामदास कदम तू तर दीड फुटूया मग तुझा पोरगा साफ होत कसा अर्थ काय होतो अर्थ इतका भयानक होतो अरे रामदास कदम तू राजकारणाकरता एवढा हलकट आहे तू राजकारणाकरता एवढा लाचार आहे संजय कदमाचा नाईला झाला म्हणून तो तुझा तुझ्याकडे आला पण माझ्यासारखा असतं तर संजय कदमाच्या मांडीला मांडी लावून बसला नसता पण रामदास कदमासारखा लाचार रामदास करता सत्य करता, करता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस मुव्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही हा आमच्या कोकणाचा कलंक आहे कलंक आहे राजकारणाकरता आपली कितीपत आपण आपली सगळी इज्जत धुळीला मिळवायची ही में ही। है। है। हो मी संजय कदमांबद्दल काही म्हणजे मला संजय कदमांना गरज होती त्यांचा नाईलाज झाला ते पाठीमागं भले लागले असतील काही यांनी कसा घेतला त्याला त्याला बरोबर यांनी कसा घेतला हा सत्य करता किती लाचार आहे किती हलकट आहे आणि हा लोकांना तत्वज्ञान शिकवतो मी कधीही कोणाला आरतुय करत नाही परंतु परवांच्या दिवशी रामदास कदमानी शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर जे केलेलं भाषण आहे ते भाषण या महाराष्ट्रातला कोणालाही पटलेलं नाही आणि कोणाला पटत का माने बशीरबाई दुश्मनाच्या दुश्मनाचा जरी असेल एखादा विरोधकाचा आई वडील तरी सुद्धा अशा प्रकारचे उच्चार तोंडातून निघता कामा नये या मताचा माणूस मी आहे विरोधी नेत्याचा कोणी जरी असला तरी असे उच्चार निघता कामा नये पण हे विचार ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना सहा वेळा आमदार केलं ला। काय जायची होती तुमची कोण काय तुमची कुवत काय होती तुमची विद्वत्ता काय होती तुमचा अभ्यास काय होता तुमचं पक्षाकरता योगदान काय होतं झिरो योगदान या परशुराम शेठची चिनी चिनी भरणारा हा माणूस चियार बांधून भरणारा हा माणूस त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर असं भाष्य केलेलं तुम्हाला पटलंय कशी जीव वळते कशी तुमची वळता नये अशा पद्धतीनं हा माणूस कोणाचाही होणार नाही हा माणूस आपल्या आईवडिलांचा नाही हा माणूस शिवसेना प्रमुखांचा झाला नाही हा माणूस त्या ठिकाणी उद्धव साहेबांचा झाला नाही हा देवेंद्र फडणवीसवर काय काय बोलला होता आणि देवेंद्र फडणवीस याला विचारलं होतं गळ्यातला पगार किती ती क्लिप आहे ऐका नाही हा त्यांचा झाला नाही अरे हा सत्या भावाचा झाला नाही सत्या भावाला सुद्धा यांनी खोटे आरोप करून जेलमध्ये टाकला राजेश पालकर अरे तुमच्या सारख्यांचा तो कधी जिंदगीत होऊ शकत नाही हा माणूस कोणाचा झाला नाही तो कोणाचा होणार नाही कार्यकर्त्यांचा झाला नाही नात्या गोट्याचा झाला नाही त्याला चारित्र्य नाही अनेक गोष्टी सर्व लोकांना आहे पण लोक बोलत नाहीत बोलत नाही त्यांच्या एक म्हण आहे माहिती आहे का नाही थोड्याश्या सभेत मी बोललो नाही पाहिजे पण हरणारा लाज नसते बघणारला असते बरोबर ना बघणारला असते म्हणून लोक बोलत नाहीत असं समजू नका की तुमचं काय सगळं चारित्र्य आणि चरित्र लोकांना काय माहित नाही अशातला भाग नाही लोकांना सगळं माहिती आहे आणि म्हणून अशा लोकांच्या बरोबर कशाकरता गेलात तुम्ही कशाकरता गेलात काय करण्याकरता विकास करण्याकरता हजार नऊ साली हा माणूस पराभूत झाला त्यानंतर त्यानंतर तेरा वर्षानंतर मध्यंतर या माणसाने फेऱ्या घातल्या सगळीकडे सगळीकडे निवाच्या अगदी त्या निव्यापासून तर चोरवण्यापासून तर सगळीकडे अरुणातही तुम्हाला माहिती आहे आणि पॅगोडामध्ये बसल्याने सात सरपंचा पक्ष प्रवेश करून घेतला किती सात मी या ठिकाणी बसतो रामदास कदमांना बोलवा आणि विचारा त्या सात सरपंचा तुम्ही निवेदन दिलीत आणि एवढी मंजुरीचं पत्र दिलं त्यातलं एक तरी काम मंजूर के। एक एकही मंजूर नाही काम आता मी पणा त्यातून ग्रामपंचायतीच्या कार्याचं कर उद्घाटन करून आलो मी त्याला प्रश्न विचारला की दोन वर्षापूर्वी रामदास कदमाने तुम्हाला बारा काम मंजूर झाल्याचं पत्र दिलंय बारा कामातली किती कामं मंजूर झाली किती कामं झाली एक पण नाही तेव्हा आता चार दिवसापूर्वी पाच दिवसापूर्वी पुन्हा सोळा काम मंजूर तर खोटं पत्र दिलं कशा करता या भागातून पुरुष म्हणून या ठिकाणी लॉट पडलाय खर तर त्याचा लॉट बदलणार आहे काय पडेल माहित नाही उद्या तेरा तारखेला पण आपल्या भावाला उभं करायचंय हे बाहेरचं पार्सल तुम्ही मान्य कराल मान्य आहे का कशा करताय सगळं चाललंय खोट नाट लोकांना फकवायचा लोकांचा लोका विश्वास दात करायचा आपल्याबरोबर पंचवीस तीस वर्ष काम केलेल्या माणसानं थोडीशी आपण त्याची साथ सोडली त्यांनी नाही सोडली तो आपल्यापासून बाजूला झाला की त्याच्या लगेच चौकशा लावा हे तर बशीरबाई बसले आयुष्यभर त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं यांनी सांगावं हे वाळू तो हे करत होते त्याच्याबरोबर असताना करत होतात की नव्हतात मी कधी त्रास दिला कोणाच्या पोटावर मी मारलो नाही पण हे बशीर बाय इथं माझ्यावर राहिलं तर एवढं मोठं डी ओरडत असतो नुसता मागं फोडबिडी आहे एवढे डीक एवढे डिक वाळूचे अरे तुझ्या बरोबर होता तुझे काही डोळे फुटले होते काय तुझे डोळे फुटले होते कोणाबद्दल काही बोलायचे मुस्लिम समाजाबद्दल काही बोलला बोलला की नाही बोलला आणि मग मुस्लिम समाजाच्या घरात जाऊन मी मा, ती माझी ना क्लिप माझी नाही ती दुसऱ्याची ती दुसऱ्याची ती दुसऱ्याची आता मगाशी मी चाललो होतो अंकुश आहे का रे मोबाईल चा तो चाललो होतो निश्चित आपला मोबाईल चालत होतो आणि एक मला क्लिप ऐकायला मिळाली मी याच्या अगोदर ऐकली नव्हती तो कोणतरी हेमंत पाटील आहे आपल्या संभाजीनगरचा त्याच्या नांदेडचा काय तो त्याच्याशी हा बोलतोय रामदास कदम की ओबीसी आणि मराठी यांच्या आरक्षणामध्ये ओबीसी विरोधात मी कोर्टात कसा गेलोय मी खर्च कसा करतोय मी ओबीसी जवळ कसा करणार नाही त्यानंतर कशी व्यवहार होत नाही आणि आजली आजची गोष्ट तुला सांगतो सात नोव्हेंबरला आपली तारीख ठरलेली आहे मी वकिलाला पैसे दिले मी कोर्टात गेलोय दोन्ही बाजूने बोलाय इकडे ओबीसीला काय सांगायचं आम्ही तुमच्या मागावर हो। तिकडे मराठ्यांना काय सांगायचं मी ओबीसीच्या वो विरोधात आहे हे असलं दुहेरी काम भास्करराव मी आयुष्यात कधी केलं नाही केलं कधी केलं नाही मुस्लिमांना काय सांगायचं अख्ख्या देशात अख्ख्या राज्यात सर्व धर्म सम भाव बघायचं असेल तर माझ्या खेळात या खेऱ्यात या तेच तेच भाषेत अरे मेरा तुझा भाऊ बघायला जातोय कोण तू तुझ्या भावाला जेलमध्ये टाकला अशा माणसाबरोबर गेला राजेश पाण्याची योजना झाली का पुरी पाण्याची योजना मिळ हा मुलगा माझा जिल्हा परिषद अध्यक्ष होता कॉन्ट्रॅक्टर रामदास कदमांनी दिला त्याचा सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून बशीरबाईने एक वीर खोदायला घेतली या पोरला हाताशी धरून या राजेशला नेत्यांचं काम काय याला हाताशी धरून त्याचे पैसे बुडवले आणि त्याचं काम हार दोड पाडलं अरे पण गावाच्या पाणी तोंडातला पाण्याचा घोट तुम्ही काढून घेतला याच्याबद्दल काही विचार कराल की नाही झाली नाही ती विहीर पुरी आपलं ते पाणी का झाली का नाही झाली पण त्याचबरोबर या खाडी पट्ट्याला पाणी मचूल मचूल पाणी जात आपण बैठका घेतल्या आपण विचार केला की खाडी पट्ट्याला जर मचूल पाण्यापासून वाचवायचं असेल तर इकडं कुठंही दुसरा आभार नाही तर कोंडे गावामध्ये धरण बांधल्याशिवाय पर्याय नाही आणि ते धरण बांधण्याचं काम आपण केलं काय काय सांगतो मोठे एवढे हशान मी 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 आणलं अरे काय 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 आणलं काय तू कोयन्याचं पाणी आणतो चाळीस वर्ष आणला का नाही सदुसष्ट टीएमसी अडुसष्ट टीएमसी माझ्या खेळला पाणी मी देणार मेला बोलतेला तेच तेच बोलायला लाज सुद्धा वाटतय आता पोरगा पण टीपीसी मध्ये तेच बोलतो येण्यासारखा तोच बोलतो पोरगा कोयन्याचं पाणी म्हणतो मीचं आणणार आहे अरे तुझ्या बापान कधी आणला नाही काय काय बडबडतो वेड्यासारखा सोयनेचं पाणी एकट्या खेळला आणायचं किती कोटी रुपयाचा खर्च तुला कोण देणार आहे पैसे कुठून देणार आहे पैसे त्याच्याऐवजी इथल्या इथं सोय करा आहे त्या कोंडेचं धरण हे पूर्ण झाल्यानंतर खाली तुमचा सगळा पाण्याचा प्रश्न मिटेल